नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सातारा डॉक्टर महिलेचे मृत्यू प्रकरण चांगलंच लावून धरले आहे. या डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणात भाजपाचे नेते तथा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घेतलं जात आहे. हा दावा करताना सुषमा अंधारे वर्षा आणि हर्षा हगवणे प्रकरणाचा आधार घेत आहेत. असं असतानाच आता अंधारे यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत सातारा डॉक्टर प्रकरणात तपासाची कक्षा वाढावी अशी मागणी केली आहे. तसेच काही पुरावे दाखल केले आहेत. निंबाळकर यांची चौकशी करायला हवी असंही त्यांनी म्हणाले. माझ्या बोलण्याचा काहीही आधार नाही असं सांगितलं जात आहे, पण सातारा डॉक्टर महिलेने काही पत्र लिहिले होते. त्यांनी आरोग्य विभागाचे आपले वरिष्ठ अंशुमन धुमाळे यांना पत्र लिहिले होते. खासदारांचे 2 PA आहेत, PI Jaypatre आणि PSI Patil. Anshuman Dhumale निंबाळकरांचे 2 PA तसेच रणजितसिंह निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणावे अशी त्यांची मागणी आहे. रणजितसिंह निंबाळकर हे आपल्या ताकदीचा वापर करून अनेकांविरोधात खोटे गुन्हे दाखल करत आहेत आणि त्रासही देत आहेत. अनेक गुन्हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यामुळे दाखल होतात, त्यांच्या प्रभावाखालीच हे गुन्हे दाखल होतात. वर्षा आणि हर्षा हगवणे प्रकरणातही निंबाळकर यांचा समावेश आहे. वर्षा आणि हर्ष या दोघांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी त्यांनी एक सुसाईड नोट लिहिली होती. या सुसाईड नोटमध्ये निंबाळकर यांचा अनेकदा उल्लेख आहे असा दावा अंधारे यांनी केलाय. हा दावा करताना त्यांनी वर्षा आणि हर्ष यांचा सुसाईड नोट वाचून दाखवली. पुढे बोलताना त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर देखील टीका केली. महिला आयोगाला सातारा डॉक्टर महिलांचे चारित्र्य हनन करण्याचा कोणाताही कोणताही अधिकार नाही. महिलांचा एवढा पुळका आहे तर वर्षा आणि हर्षा यांच्या प्रकरणात चाकणकर यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही असं सवाल अंधारे यांनी केलाय. सोबतच चाकणकर यांना भाजपात उडी मारायची आहे असंही त्यांनी सांगितलं आणि म्हणूनच हे चालू आहे असंही अंधारे यांनी म्हटलंय. असं विचारत असताना राष्ट्रवादी पक्षाच्या प्रमुखांनी कार्यकर्त्यांना सांभाळा असाही त्यांनी सल्ला दिलाय. निंबाळकर यांनी सुषमा अंधारे यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केलाय. त्यांनी त्यांच्यावर बोलताना मी निंबाळकर यांच्या अब्रू नुकसानीच्या दाव्याला घाबरत नाही, मी रोज समोर येणार आणि पुरावे सादर करणार, यांना मी घाबरत नाही, जे करायचे ते करा असंही थेट आव्हान त्यांनी दिलंय. त्यामुळे आता सातारा डॉक्टर महिला प्रकरणात नेमकी काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.